असताना चैतन्य गुरुनाथ मसने शेलू साईड उजवी दोन बादल्याच अर्धा गोल्ड मिळेल त्यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे. राज जेवण सोनावले पिंपळोली साईड उजवी दोन बादल्या 11,000. चेडोबा प्रसन्न करण गुरुनाथ शेठ कालम पिंपळोली साईड उजवी दोन बादल्या 15,000 रुपये रक्कम आहेत. बिंदोर बिंदोर चेरोबा प्रसन्न करण गुरुनाथ शेठ कालन पिंपळोली साईड उजवी दोन बादल्या 15,000 रुपये रक्कम बिंदोर त्यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे. 20वा नाव बिंदोरला जे वेतालेश्वर प्रसन्न बादशाह ग्रुप सावले फक्त बैलजुरी साईड उजवी दोन बादल्या 11,000 रुपये रक्कम. यांना सुद्धा आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. गाडी आले बघा पाहिजे, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे.
आताच्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पळाली आकाशभाई जाधव जितेकरांचा संतूर पळाला. बिंदोरचे गोलाचे मानकरी आपलं अभिनंदन. अमोल शेठ जाधव आकाशभाई जाधव जितेकरांचा संतूर. या काव्य अनिल बागीत आजिवली आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. अप्पा शेठ बागीत आजिवली आपल्या या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.